तीन बिबट्यांचा मुक्त संचार करत असल्याचे C C T V कॅमेऱ्यात कैद झाले असून nashik जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील मनेगाव येथील धोंडवीरनगर येथील विलास रभाजी पवार यांच्या घराच्या ओट्यावर रात्रीच्या सुमारास बिबट्याने कुत्र्यावर हल्ला केल्याचे सर्व दृश्य C C T V कॅमेऱ्यात कैद झाले असून त्यांच्या घरापुढील ओट्यावर देखील तीन बिबट्यांचं तीन बिबटे मुक्त संचार करत असल्याचे देखील या कॅमेऱ्यात चित्रित झाले असल्याने या सर्व घटनेमुळे परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाने पिंजरा लावून या बिबट्यांना जेरबंद करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थ करताना दिसत आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.